जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण आलेलो आहे अनवर भाऊकडे. अनवर भाऊकडे यायचं कारण तुम्हाला सगळ्याला माहीत आहे, इथं जो काही स्टॉक असतो तो झिरो डाऊन पेमेंटपासनं तर मिनिमम पन्नास हजार ते एक लाख रुपये डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध राहतो. यांच्या स्टॉकमध्ये हेवी कमर्शियल व्हेकलपासनं तर जे स्मॉल कमर्शियल व्हेकल आहेत त्यासुद्धा उपलब्ध आहे, जसं की Jeeto, super carry, Ashok Leyland Dost, TataAce. ज्या स्मॉल कमर्शियल व्हेकल तुम्हाला खरेदी करायच्या त्या सगळ्या एका स्पॉटवरती उपलब्ध राहणार आहे. तर आपल्यासोबत अनवर भाऊ आहे, त्याच्यानंतरची जी काही माहिती आहे ते अनवर भाऊ आपल्यापर्यंत पोहोचवतील. बट त्याआधी आपण त्यांचा छोटासा परिचय घेऊ. अनवर भाऊ, अं, तुमचं नाव आणि आपलं काय लोकेशन वगैरे आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
माझं नाव अनवर आहे. आमचं लोकेशन जे आहे वाळूज कामगार चौक सिग्नलवरती आहे.
अच्छा, तर अनवर भाऊ, आपल्या जसे व्ह्युअर्स सगळ्यांना माहिती आहे, जे जुने व्ह्युअर्स आहे त्यांना माहिती आहे.
माझे जो बेबर आहे ना, सगळ्यांना माहिती आहे की भाऊ माझ्या व्हिडिओ पाहासाठी ते तरसते, ते मला फोन येतो त्यांचा.
बरोबर बरोबर बरोबर. तर मित्रांनो, आपले जे जुने व्ह्युअर्स आहे, जे कोणी आता फर्स्ट टाईम पाहत आहे, त्यांना सांगतो की अनवर भाऊ जे आहे ते त्यांनी सुरुवात अशी केली होती की जे कोणी ड्रायव्हर हेवी कमर्शियलवर ड्रायव्हर लोक आहे किंवा किन्नरकी वगैरे करतात त्यांना झिरो डाऊन पेमेंटमध्ये यांनी मालक बनवलं होतं, त्याच्यामुळे हे खूप फेमस आहे. सोबतच अनवर भाऊ, आता आपल्याकडं खूप मोठा गाड्याचा स्टॉक आहे, कमीत कमी पंचवीस तीस गाड्या आपल्या स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. आता ह्या गाड्या ज्या आहे ह्या लोनवरती आहे का कॅश करावं लागणार आहे, काय प्रोसेस काय राहणार आहे?
हे जो गाड्या आहे ना त्याच्यावर लोन नाही राहत, ते आपण लोन करून देतो त्यांना.
हं. अच्छा, म्हणजे म्हणजे ह्या गाड्यावर कुठं लोन वगैरे नसतात, ज्याला घ्यायचं त्याला तुम्ही लोन करून गाड्या देतात.
हे कॅश गाड्या असते, आम्ही कॅश करून हां त्यांना लोन करून
तर ही सुविधा जे फक्त ही महाराष्ट्रासाठी का ऑल इंडियासाठी आहे?
फक्त ओनली वन महाराष्ट्रासाठी.
महाराष्ट्रामध्ये कोणत्या खेड्याचा असो, जिल्ह्याचा असो, गाडी उपलब्ध होऊन जाईल लोनवर.
हां, को कोणताही बी असो होऊन जाईल, जे लागन ते भेटन त्याला.
ओके, तर अनवर भाऊ, आता आपल्याकडे एवढ्या साऱ्या काही गाड्या आहेत, स्मॉल कमर्शियल, मोठ्या हेवी कमर्शियल, तर ह्या गाड्यासाठी मिनिमम काय डाऊन पेमेंट येऊ शकतं?
आता तुम्हाला सांगू एक गोष्ट, जे काही गरीब लोक आहे तो दिवाला दसऱ्यामध्ये त्यांना म्हणवलं, मला शंभर दोनशे गरीब लोक होते म्हणवले, पहिले गणलाही म्हणवले मी फक्त गरिबीसाठी.
हं. हं. आतापर्यंत. हं. अच्छा अच्छा, गरीब लोकांसाठी.
हां, कोणी म्हणवणार नाही मी माझ्या शिवाय तुम्हाला.
अच्छा भाऊ, हं.
जे कमीशी कमी डाऊन पेमेंट जे बी गरीब असन ते पन्नास ते साठ हजार, आणि त्याचे पैसे अगर नाही असन, जवळचा असन शंभर किलोमीटर ऐंशी किलोमीटरवर, तर त्याला मी सुद्धा झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन.
हं. पन्नास ते साठ. तर मित्रांनो, अनवर भाऊन सांगितलंय, जर कोणी छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या एरिया सर्कलच्या शंभर किलोमीटरच्या आसपासचं कोणी असेल तर त्याला झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाडी देण्याचं काम अनवर भाऊ करून देतील. बट जे कोणी जास्त दूर आहे, शंभर दीडशे दोनशे किलोमीटर महाराष्ट्रामध्ये, ऑल महाराष्ट्रामध्ये कुठं, अ, आहे, त्यांच्यासाठी मिनिमम पन्नास हजार ते एक लाख रुपये हेवी कमर्शियल ट्रकसाठी डाऊन पेमेंट येणार आहे.
और संदीप भाऊ एक ऐकून घ्या, माझ्या कस्टमरचे एक रिक्वेस्ट आहे, की जे बी फोनवर जास्त गोष्टी नाही सांगायचं, जे बी अगर त्याला झिरो डाऊन पेमेंट करायची आहे तर त्याला मला पर्सनल येऊन भेटायचे.
फोनवर. ओके. तर मित्रांनो, अनवर भाऊ सांगताय की तुम्ही फोन करून झिरो डाऊन पेमेंट अमुक याच्यात भेटेल का, टमुक याच्यात भेटेल का. जर तुम्हाला खरंच गाडी खरेदी करायची आहे तर तुम्हाला अनवर भाऊशी कॉन्टॅक्ट करून सरळ सरळ त्यांच्या शोरूमवरती व्हिजिट करून त्यांच्यासोबत डिस्कस करायचं आहे. त्यानंतर ते तुम्हाला काय प्रोसेस करायची आहे, कुठं काय करावं लागणार आहे, काय डॉक्युमेंट लागणार आहे, ती संपूर्ण माहिती ते तुम्हाला इथं बसल्या बसल्या देणार आहे. फक्त फोनवर परेशान करू नका विनाकारण बार बार फोटो वगैरे.
हां,
ज्याला खरंच गाडी घ्यायची तो सरळ येईल, गाडी डोळ्यानं बघल, चेक करल, तसं तुम्हाला करायचं आहे. बाकी तुम्ही प्रत्येक वेळ फोटो वगैरे मागू नका. तर अनवर भाऊ, गाड्या भरपूरशा गाड्या आहे. आता आपण हेवी कमर्शियल गाड्याचा व्हिडिओ बनवतो, तर कुठल्या गाडीपासून सुरुवात करायची आहे?
आपण हे तीस पंधरापासून करू सुरुवात. गाड्या तर भरपूर आहे.
ही का
ही गाडी ते एक गाडी आहे, ते विकलेली आहे.
ती विकल्या गेली का?
हां, विकली गेली.
बरं. अनवर भाऊ, प्रो तीस पंधरा आयशरची गाडी आहे, काय सांगता पूर्ण काय डिटेल राहणार आहे गाडी,
हे दोन हजार बावीसची गाडी आहे संदीप भाऊ. ही बावीस फुटी गाडी आहे. याचे पेपर बी पूर्ण नवीन भेटन, एक वर्षाचे इन्शुरन्स भेटन, दोन वर्षाची पासिंग भेटन, टॅक्स रेग्युलर भेटन याचा. याची ऑफर आहे साडे एकोणीस लाख रुपये. समोरचे दोन टायर बटन भेटन, मागचे ऐंशी टक्के टायर आहे त्याला.
काय पेलोड वगैरे काय?
हे साडे दहा टन आहे.
साडे दहा टन.
हां, बावीस फुटी गाडी आहे.
काय दिलं ऑफर?
हे साडे एकोणीस ऑफर आहे. अगर कोणी जवळचा असन, हे असन तर त्याला पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये मी मालक म्हणू शकतो.
शंभर किलोमीटर आजचं जर कोणी असेल घेणारा तर पन्नास हजार डाऊन पेमेंटमध्ये गाडी उपलब्ध होऊन जाईल, बाकी लोन होऊन जाईल.
हां, या ना, उपलब्ध होऊन जाईल त्याला, बाकी लोन.
ओके, नेक्स्ट कोणती आहे?
ये है पंधरा सोळा इकोमेट,
काय सांगता?
ये सोळा पंधरा आहे, <clears throat> इकोमेट आहे. हे बावीस तेवीसची गाडी आहे. साडे अठरा लाख रुपये ऑफर आहे याची. ये तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर कुठे बी असो दोनशे किलोमीटर मी त्याला झिरो डाऊन पेमेंट करून देईन.
Zero down payment.
हां, हे वीस फुटी गाडी आहे.
काय याची साईज वगैरे कशी आहे?
समोरचे दोन टायरा बटन आहे, मागचे ऐंशी टक्के टायर आहे. वीस फुटी गाडी आहे, रनिंग गाडी आहे.
रनिंग गाडी आहे,
हां, फक्त ऐंशी हजार चाललेली गाडी आहे.
ऐंशी हजार किलोमीटर चाललेली आहे.
हा, साडे अठरा लाख.
ऑफर किती दिला तुम्ही? साडे अठरा लाख. Zero down payment उपलब्ध करून देशाल.
Zero down payment उपलब्ध.
ओके, नेक्स्ट भाऊ,
नंबर बी बघून घ्या, नाही तर नंतर फोन करा आणि हे करा की भाऊ हे गाडी सांगितली होती.
एम एच वीस बेचाळीस चौऱ्याऐंशी. अनवर भाऊ, प्रो एकवीस चौदा एक्स पी आहे आयशरचा, काय डिटेल राहणार या गाडीची?
ये दोन हजार बावीसची गाडी संदीप भाऊ, वीस फुटी गाडी आहे. समोरचे दोन टायर बटन भेटन, मागचे पन्नास टक्के टायर आहे याला. पेपर पूर्ण नवीन भेटन. साडे एकोणीस लाख रुपये ऑफर यायची. ही बी तुम्हाला पन्नास ते साठ हजार म्हणजे डाऊन पेमेंटमध्ये मालक म्हणून देईन मी.
पन्नास ते साठ हजार डाऊन पेमेंटमध्ये.
साठ हजारमध्ये बस.
ऑफर काय दिला होता तुम्ही?
साडे एकोणीस
आणि आपण ज्या काही गाड्याचा ऑफर देतो त्याच्यामध्ये कमी होणार आहे.
कमी जास्त होईल ना, आपण थोडी माल गेला पूर्ण देऊ.
<laughs> काय पेलोड वगैरे कसा इथं?
हे साडे दहा टन आहे.
साडे दहा टन आहे.
हो, बावीसची गाडी आहे, रनिंग गाडी आहे.
दोन हजार दोन हजार बावीस.
नेक्स्ट कोणती भाऊ?
नेक्स्ट आहे तीस पंधरा प्रो आहे. आता आली तुमची लाडीची महिना. ही गाडी संदीप बोस शोरूम गाडी आहे.
शोरूम गाडी,
कंपनी टायर, कंपनी बावीस फुटी गाडी आहे. फक्त सोळा हजार चाललेली गाडी आहे.
सोळा हजार किलोमीटर.
फक्त सोळा हजार चाललेली आहे गाडी.
काय डिटेल राहणार भाऊ?
बावीस फुटी आहे, चोवीसची गाडी आहे. याची ऑफर आहे साडेबावीस लाख. ही बी तरीसुद्धा मी झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन ही गाडी.
Zero down payment.
Zero down पेमेंटवर करून देईन गाडी.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त. अं, भाऊ
शंभर किलोमीटर आहे. त्याच्यानंतर कोणी बी असेल तर एक लाख रुपये लागेल त्याला.
म्हणजे अं, जे कोणी जसं आसपासचं आहे संभाजीनगरच्या, तर त्यांना झिरो डाऊन पेमेंट आणि कोणी जास्त दूरचं आहे तर एक लाख रुपये मिनिमम डाऊन पेमेंट लागणार आहे.
हां, झिरो. दूरचा आहे, एक लाख रुपये लाग बस.
भाऊ, ऑफर काय सांगितलं होतं याचा?
एक बावीस पन्नास.
बावीस लाख पन्नास हजार ऑफर.
याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईन.
ओके ओके नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट गाडी तीस पंधरा प्रो, एकवीसची गाडी संदीप भाऊ. सहा टायर बटन आहे जागेवर. सहाशे सहा टायर बटन आहे. वीस फुटी गाडी आहे. पेपर पूर्ण नवीन भेटन. एक वर्षाचा इन्शुरन्स, दोन वर्षाची पासिंग भेटन, टॅक्स रेग्युलर भेटन. <clears throat> साडे एकोणीस लाख रुपये ऑफर यायची. हे बी पन्नास ते साठ हजारमध्ये मी मालक बनवून देईन याला बी.
पन्नास ते साठ हजार डाऊन पेमेंट.
पन्नास ते साठ हजार.
प्रो तीस पंधरा दोन हजार कधीचं म्हटले?
तीस पंधरा दोन हजार एकवीसची गाडी आहे. एकवीसची बारा महिन्यातली वीस फुटी गाडी आहे.
किती फूटमध्ये? वीस फुटे. काय पेलोड वगैरे कसं आहे?
हो, ते लोड साडे दहा टन आहे. गाडी कमी चाललेली आहे बी, एकच्या मध्ये गाडी आहे बी.
Okay, all new condition.
New condition, सहाशे साठ टायर बटन याला.
भाऊ नेक्स्ट.
तीस एकोणीस ये आली तुमची साडेबारा टनवाली गाडी.
साडेबारा टन,
हां, ही गाडी आहे एकवीसची गाडी, रनिंग गाडी आहे, वीस फुटी गाडी हे बी. याचे समोरचे दोन टायरा बटन आहे, मागचे सत्तर ते ऐंशी टक्के टायरा याला. याची ऑफर आहे वीस लाख पन्नास हजार रुपये.
वीस लाख पन्नास हजार ऑफर दिली.
हां, ऑफर आहे. कोणी बी अगर जवळचा असेल शंभर किलोमीटर, त्याला पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल.
पन्नास हजार.
हां, पन्नास हजार.
किती फूट आहे
वीस फुटी ही गाडी, वीस फुटी.
भाऊ? आपण आता सगळ्या काही गाड्या दाखवतो, त्याच्या पर डॉक्युमेंट्स वगैरे कसं राहणार आहे?
याचे पेपर जे आपण सांगतो ना तेच भेटन. जे तिकडे आत्ता लोक सांगितले ना आपण, ते पूर्ण नवीन पेपर आहे त्यांचे.
म्हणजे आता याच्या पुढे बी ज्या गाड्या आपण दाखवतोय तर सगळं काही नवीन भेटणार आहे.
पूर्ण पूर्ण जे चालू आहे आता, याचा इन्शुरन्स चालू आहे तरी बी याला नवीन इन्शुरन्स भेटन.
हां,
कारण काय संदीप भाऊ, तीन महिने दोन महिन्याच्या इन्शुरन्सवर लोन कोणी मारत नाही.
अच्छा अच्छा.
अरे गरीब माणसं असतं, हे असते, कोणी इतकी एवढा पचपन हजारचा इन्शुरन्स कोणी पैसे देणार एवढे?
पंचावन्न हजार रुपये इन्शुरन्स लागतात.
मग आपण काय करता, गरिबीसाठी नाही का नवीन फाडून देतो आपण डायरेक्ट.
अच्छा, म्हणजे इन्शुरन्स बी तुम्हीच काढून देता?
कोणी बी हा डायरेक्ट काढून देतो डीलरसाठी. फक्त आमच्या कमिशन राहतं काही, ते विसरू नका फक्त.
ओके ओके.
हां, ते विसरले का मग तुम्ही विसरले.
तर भाऊ दोन हजार कधीची म्हटली?
एकवीसची गाडी ना हो, वीस पन्नास.
ऑफर काय दिला? वीस लाख पन्नास हजार रुपये.
हां, त्याच्यामध्ये बी कमी जास्त कमी जास्त होईल त्याच्यामध्ये बी.
तीस एकोण. ओके.
भाऊ, नेक्स्ट कोणती राहणार आहे?
पंधरा बारा टाटाची गाडी आहे. ये स्लीपर कॅबिन आहे.
अच्छा,
वीस फुटी गाडी आहे. सहाशे साठ टायर बटन याला. पेपर, इन्शुरन्स पूर्ण नवीन भेटन. एक वर्षाचा इन्शुरन्स, दोन वर्षाची पासिंग. <clears throat> गाडी बावीसची गाडी आहे.
बावीस.
हां, साडेसतरा लाख रुपये ऑफर यायच्या, कमी जास्त होऊन जाईन. हे बी तुम्हाला सुद्धा झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन.
Zero down payment.
Zero down पेमेंटवर करून देईन.
भाऊ, परत एकदा आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत राहतो की की काय काय डॉक्युमेंट्स वगैरे लागतात, पण व्ह्युअर्स रोज नवीन नवीन व्ह्युअर्स येतात, फर्स्ट टाइम त्यांना गाडी घ्यायची राहते. तर ज्याला कुणाला लोन करायचं आहे तर लोनसाठी काय कागदपत्र लागतात ते एक वेळेस आपल्या व्ह्युअर्सला सांग.
लोनसाठी जे आहे ना, पहिली बात तो लायसन हेवी पाहिजे तुमच्याकडे.
Heavy licence.
दुसरी गोष्ट, स्वतःचं घर पाहिजे.
अच्छा,
सिव्हिल सातशेच्या वरची पाहिजे.
सातशेच्या वर.
सहा साडेसहाशे बी लागले पण सिव्हिल चांगला पाहिजे.
सिबिल चांगला पाहिजे.
त्याच्यामध्ये दोन रुपये बी गोटल्याली तुम्ही लोन नाही करणार.
अच्छा अच्छा,
Aadhaar card, PAN card, driving licence, bank statement सहा महिन्याचा, सात चेक, घरचा लाईट बिल और घराची टॅक्स पावती कंपल्सरी और प्लस गॅरंटेड एक लाखांचं गॅरंटेड पाहिजे.
कंपल्सरी गॅरंटेड पाहिजे. आणि मला एक विचारायचं, जर एखाद्याकडनं गॅरंटेड मॅनेज होत नाही, गॅरंटेड भेटत नाही, त्याच्यासाठी काही हा आहे का आपल्याकडे सुविधा?
मी त्याच्यासाठी एखादा खे शेतीवाला गॅरंटेड लावून टाकायचं, मी मारून टाकन त्याला.
गॅरंटेड देऊ शकता तुम्ही?
हा, नाही, शेतीवाला कोणी बी लाव. आता पर्सनल काय झाला की कोणाला बी प्रत्येक गाडीला गाडीवाला गॅरंटेड पाहिजे, हर बँकेवालीला.
हां हां, बँकवाले.
आता आपण काय करू लागले, प्रत्येक अगर गॅरंटेड गाडीवाला भेटू शकत नाही कोणी बी.
हां हां
गॅरंटेड काय पन्नास हजार द्या आणि वीस हजार द्या, तवा गॅरंटेड म्हणते.
हां हां,
घरी बी प कुठून आणणार ते पैसे?
गरीब माणूस कुठून आणणार एवढे पन्नास एक हजार?
एक तो लोगाचे घराचे बाय वहिनीचे जेवर ठेवून हे ठेवून पैसे आणते ते, मग गाडी घेतात ते.
हा, बरोबर बरोबर.
काय कशाला टलटलाट घ्यायची त्यांची?
तर मग त्याच्यासाठी काय ऑप्शन आहे शेतीचा?
त्याच्यासाठी एक तर घरवाला गॅरंटेड लावा, नाही तर शेतीवाला गॅरंटेड लावा. मी स्वतः पाहून घेईन बाकीचं.
तर मित्रांनो, खूप छान अशी माहिती भाऊनं आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे.